शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकाचं 90 दिवसापासून ते 120 दिवसापर्यंत म्हणजे पुढच्या एक महिन्याचं अतिशय महत्त्वाचं नियोजन जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला काय कामं करायचे आहे, खत व्यवस्थापन आहे, तुमचं फवारणीचं नियोजन आहे, खत द्यावे का, टॉनिकमध्ये PGR, micronutrients, बायोस्टिम्युलेंटचा वापर करावा का, पातेगळसाठी काय करावं. शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण आहे, बोंडाचं चांगलं पोषण आहे, बोंडाचं वजन वाढण्यासाठी नेमकी आपल्याला काय नियोजन या पुढच्या एक महिन्यामध्ये करायचे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला खत व्यवस्थापनासंदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर वाढ जास्त असेल तर काय करायचे, वाढ कमी असेल तर काय करायचे, दोन फवारण्या मी तुम्हाला सांगणार आहे. खत जमिनीतून द्यायचं आहे किंवा नाही, कोणत्या शेतकऱ्यांनी खत द्यावे, कोणत्या शेतकऱ्यांनी देऊ नये. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खर्च कमी करायचा आहे, कमी खर्चामध्ये इथून पुढचं नियोजन आपल्याला करायचं आहे. दोनच फवारण्या आपल्या इथून पुढं झाल्या पाहिजे आणि स्वस्तातल्या फवारण्या आपल्या झाल्या पाहिजे. महागातल्या फवारण्या आपल्याला करायच्या नाही आहे, स्वस्तामध्ये जायचं आहे आणि चांगला रिझल्ट घ्यायचा आहे. उत्पादन वाढलं पाहिजे त्या दृष्टीनं नियोजन करायचं आहे. महत्त्वाचा विषय आहे, व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, पण सर्वांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपला Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल आणि तुम्हाला कोणत्याही पिकाचं 100% प्रॅक्टिकल आणि अचूक नियोजन हवं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. फेसबुकवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असेल तर आपल्या Bakal Agro Pattern फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक नक्की करायचं आहे. इंस्टाग्रामवर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे, तिथंसुद्धा तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये 90 दिवसापासून ते 120 दिवसापर्यंत हा जो काही एक महिन्याचा कालावधी आहे तर हा कपाशी पिकासाठी अत्यंत महत्त्वाचा कालावधी असतो. म्हणजे याच काळामध्ये बोंडाचं चांगलं पोषण होणे, बोंडाचं वजन वाढणे, बोंडअळीचा कपाशी पिकामध्ये शिरकाव होणे, जे काही पाते आहे तर त्या पात्यांची गळ कमी होणे, त्याचं बोंडात चांगल्या पद्धतीनं रूपांतर होणे, या गोष्टीसाठी आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपण बेसिकली दोन गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये एक आहे खत व्यवस्थापन आणि दुसरं आहे फवारणीचं नियोजन. तुम्हाला मी दोन फवारण्या सांगणार आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं, आणि खत व्यवस्थापन. आता खत जमिनीतून कोणत्या शेतकऱ्यांनी द्यायचं आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांनी द्यायचं नाही आहे, आपल्याला खर्च कमी करायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचं कपाशीचं पीक 90 दिवसाच्या वरती गेलं आहे, ज्यांच्या कपाशीच्या पिकामध्ये आता सध्या 30-35 बोंड आहे, 150 प्लस पाते आहे, किंवा ज्यांनी 3 खताचे डोस देऊन झाले, जसं मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की 70, 75 किंवा 80 दिवसापर्यंत आपल्याला 3 रासायनिक खताचे डोस देऊन टाकायचे आहे, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन करायचं नाही. ज्यांचं अशा पद्धतीनं नियोजन झालेलं आहे किंवा ज्यांनी दुसऱ्याच्या नियोजनानं सुद्धा नियोजन केलेलं आहे आणि आतापर्यंत 3 खताचे डोस देऊन झाले, 90 दिवसाच्या वर कापूस गेला आहे, आता खत व्यवस्थापन जमिनीतून करण्याच्या नादात पडू नका.
खर्च वाढवू नका, तुमच्या पिकाला त्या खताचा जास्त फायदा होणार नाहीये. तुमच्यासाठी मी फवारणीच्या माध्यमातून काही विद्राव्य खतं सांगणार आहे, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे आणि खर्च कमी लागणार आहे. मग जमिनीतून खत व्यवस्थापन फक्त कोणत्या शेतकऱ्यांनी करायचं आहे, तर ज्यांची उशिराची लागवड आहे. सध्या कपाशीचं पीक 70-75 किंबहुना 80 दिवसाच्या आसपास आहे, वाढ थोडीशी कमी आहे, पातेपुड्या कमी आहे, अशा शेतकऱ्यांनी अशा वेळेस जमिनीतून खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापनामध्ये कोणती खतं द्यायची आहे, तर शक्यतो वाढ जर कमी असेल तर एकरी एक बॅग तुम्हाला युरियाचा वापर करायचा आहे, एक बॅग DAPचा वापर करायचा आहे आणि एक बॅग MOP potash तुम्हाला अशा वेळेस द्यायचा आहे. हे खत व्यवस्थापन फक्त त्या शेतकऱ्यांनी करायचं आहे ज्या शेतकऱ्यांना पाठीमागून पाऊस उघडला तर पाणी देण्याची सुविधा आहे, अशा शेतकऱ्यांनी खत द्यायचं आहे. कोरडवाहू क्षेत्र किंवा ज्यांची हलकी जमीन आहे, पाण्याची सुविधा नाही, अशा शेतकऱ्यांनी शक्यतो खत व्यवस्थापन देण्याच्या भानगडीत बिलकुल पडू नका. शेतकरी मित्रांनो, तुमचे 2 डोस अगोदर देऊन झाले असेल तर पुरे झाले. फवारणीच्या माध्यमातून तुम्ही मी सांगेल ते नियोजन करा, जमिनीतून खत देऊ नका, वाढीव खर्च करू नका. अशा पद्धतीनं तुम्हाला खत व्यवस्थापनाचा जो मुद्दा आहे तर तो मी तुम्हाला समजावून सांगितला आहे, तशा पद्धतीनं तुम्ही ते नियोजन करायचं आहे. आता फवारणीच्या जे काही तुम्हाला मी 2 फवारण्या सांगणार आहे, 2च फवारण्या करायच्या आहे, स्वस्तातल्या करायच्या आहे आणि याच 2 फवारण्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळवायचं आहे. तर ते कशा पद्धतीनं, याच्यामध्ये PGR घ्यायचा आहे का, टॉनिक घ्यायचा आहे का, बायोस्टिम्युलेंट, मायक्रोन्यूट्रिएंट याच्यापैकी कशाचाही वापर करायचा नाही. फक्त विद्राव्य खत, अळीनाशक, बुरशीनाशक याचाच वापर करायचा आहे आणि स्वस्तातला करायचा आहे. तर ज्यांचं 90 दिवसाच्या वर कपाशीचं पीक आहे, सध्या 35-40 बोंड आहे किंवा 30-35 बोंड आहे, 150 प्लस पाते आहे, तर अशा शेतकऱ्यांनी वाढ जर कपाशीची जास्त असेल तर अशा वेळेस झाडाची वाढ थांबवणे, पात्याचं बोंडात रूपांतर करणे, त्याचं पोषण चांगलं करणे आणि वजन वाढणे याच्यासाठी पहिली फवारणी जी आपल्याला करायची आहे तर त्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला 05234 किंवा 04247 किंवा 13045 किंवा 134013, 13045 तुम्हाला पुढच्या फवारणीत घेता येतो. आता तुम्ही 134013 याच्यापैकी 05234, 06020, 04247 किंवा 134013 हे जे काही 4-5 ग्रेड मी तुम्हाला सांगितले त्याच्यापैकी कोणतीही एक ग्रेड तुम्ही वापरू शकता 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. त्याच्याबरोबर शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. सध्या ढगाळ वातावरण आहे, रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे, बुरशी येऊ शकते आणि ही बुरशी स्पर्शीय बुरशी असू शकते. त्याच्यामुळे स्पर्शीय बुरशीवर काम करणाऱ्याच बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये M45 वापरू शकता, साप पावडरचा तुम्हाला वापर करता येतो किंवा टाटाचं ताकद बुरशीनाशक तुम्हाला अशा वेळेस वापरता येते. याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्या. खूप ॲमिस्टर टॉप, कॅब्रियो टॉप, 22 टीन, खूप महागडे ब्लू कॉपर अशा बुरशीनाशकाकडे जाऊ नका शेतकरी मित्रांनो. स्वस्तातलं जे बुरशीनाशक आहे तर ते त्याचा तिथं वापर करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर आळी नियंत्रणासाठी एक अळीनाशक आपल्याला वापरायचं आहे. अळीनाशकामध्ये प्रोपेक्स सुपर, हमला 550 आणि मिसाईल हे तीनच कीटकनाशक मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो. तिन्हीपैकी कोणत्याही एका अळीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. हमला 550 प्रोपेक्स सुपर 30 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, मिसाईल घेतलं तर 15 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. अशा पद्धतीनं तुम्हाला पहिली फवारणी तर काढायची आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं PGR, micronutrients किंवा टॉनिक, बायोस्टिम्युलेंटचा वापर करू नका, खर्च वाढू नका. आता PGR कोणत्या शेतकऱ्यांनी वापरायचं आहे? ज्यांचं कपाशीचं पीक खूपच वाढीवर धावलं असेल तर फक्त अशा शेतकऱ्यांनी लिवोसिन, चमत्कार किंवा पॅक्लोबुट्रॅझोल घटक असलेलं सिजेंटाचं कल्टर किंवा टाबोली कोणतं तरी एक PGR तुम्ही वापरू शकता. हे ऑप्शनल आहे. ज्यांची वाढ खूप जास्तच होत आहे अशा शेतकऱ्यांनी त्याचा वापर करायचा आहे. नॉर्मल वाढ असेल तर 05234, 04247 या विद्राव्य खतामुळे ती कंट्रोल होणार आहे. पात्याचं चांगल्या पद्धतीनं बोंडात रूपांतर होणार आहे, बोंडाचं पोषण होणार आहे आणि त्याचं वजन सुद्धा वाढणार आहे. त्याच्यानंतर 115 ते 120 दिवसाच्या आसपास तुम्हाला शेवटची फवारणी काढायची आहे आणि शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला फक्त एक अळीनाशक आणि एक विद्राव्य खत याचा वापर करायचा आहे. शेवटच्या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर तुम्ही नाही केला तरी चालणार आहे. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो शेवटच्या फवारणीमध्ये फक्त वजन वाढण्यासाठी आपल्याला 0-0-50 किंवा 13-0-45 या दोनच विद्राव्य खताच्या फवारण्या करायच्या आहे. कोणतं तरी एक 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी आणि एक अळीनाशक. सुरुवातीला जर तुम्ही प्रोपेक्स सुपर घेतला असेल तर नेक्स्टमध्ये हमला 550 किंवा सुरुवातीला हमला 550 घेतला असेल तर नेक्स्टमध्ये प्रोपेक्स सुपर, अशा पद्धतीनं तुम्हाला फवारणीचा वापर करायचा आहे. दोन फवारण्या काढायच्या आहे. आणि खत व्यवस्थापन जसं मी सांगितलं, ज्या शेतकऱ्यांना मी सांगितलंय त्या शेतकऱ्यांनी खत व्यवस्थापन जमिनीतून करा. ज्या शेतकऱ्यांना मी खत व्यवस्थापन सांगितलेलं नाहीये त्यांनी बिलकुल करू नका, वाढीव खर्च करू नका. सांगितलेल्या दोन फवारण्या जर तुम्ही वेळेच्या वेळेवर जर केल्या शेतकरी मित्रांनो तर तुमच्या कपाशी पिकामध्ये जी काही बोंड वगैरे आहे त्याचं चांगलं पोषण होईल. जे पाते आहे म्हणजे 100-150 जे पाते आहे तर त्याच्यामध्ये जी गळणार नॅचरल जे गळणार आहे ते गळणार आहे, त्या बोंडाचं पात्याचं बोंडात रूपांतर होईल, त्याचं पोषण चांगलं होईल, वजन वाढण्यासाठी या फवारण्याचा तिथं मदत होणार आहे. आणि कमी खर्चात शेतकरी मित्रांनो तुम्हाला नक्कीच उत्पादन वाढल्याचं तिथं आढळून येणार आहे. जर शेतकरी मित्रांनो हे नियोजन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या इतर सहकारी शेतकरी मित्रांना सुद्धा आपलं नियोजन फॉलो करायला सांगा.